नमस्कार, सुप्रभात सगळ्यांना. आज गणपती बाप्पाचं सगळ्यांच्या घरी आगमन झालं. मीही अगदी सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग साडेसहाला आपलं जे पॅरालिसिस सेंटर आहे, मी जिथे राहते त्याच एरियामध्ये लवकर गेले, कारण डेकोरेशन तीन सेंटरचं करून झालं होतं, पण एका ठिकाणी जायला जमलं नाही, कारण सगळीकडे जिथे आपण बेवारस बेघर सांभाळतो तिथे, त्याच्यानंतर वारजे जिथे वृद्ध लोकं राहतात अशा ठिकाणी मला डेकोरेशन करायचं होतं आणि सगळा लोड माझ्या एकटीवर होता. सगळेजण होते मदतीला, नाही असं नाही, पण प्रत्येकाच्या घरी बाप्पाचं आगमन होतं, मग मी त्यांना कसं इन्व्हाइट करणार. तरी पण आपल्यासोबत जे आता मनोरुग्णांच्या इथे जे पेशंट आहेत त्यांनी पण मला हातभार लावला, त्यामुळे वडगाव बुद्रुकमध्ये छानपैकी डेकोरेशन करता आलं. पण इथेच थोडंसं मॅनपॉवर कमी असल्यामुळे सगळं एकटीलाच करावं लागलं. अगदी डेकोरेशनचं मटेरियल आणण्यापासनं ते करेपर्यंत. त्यामुळे अगदी रेडीमेड मखर मिळते ती आणली आणि साडेसहा वाजले ते सकाळचे. फटाफट डेकोरेशन केलं, अर्ध्या तासात माझं ते कंप्लीट झालं. खूप काही केलं नाही, मखर रेडीमेड आणली होती आणि छोटेसे द्रोण मिळतात ते सगळे स्टिक करून तिथे चिकटवले भिंतीवरती आणि खाली पांढरं वस्त्र अंतरलं. कारण आपल्याकडे जेवढे मेंबर राहतात प्रत्येकाला वाटतं बाप्पा आपल्या इथे पण यावा म्हणून, नाहीतर आपलं एकच युनिट असतं, एकच आश्रम असतं, तर एकाच ठिकाणी बाप्पा बसवला असता. पण होतंय काय, मनोरुग्ण बेवारस बेघरांचं जे सेंटर आहे ते वेगळं आहे, वृद्धांचं वेगळं आहे आणि ज्यांना आपण ट्रीटमेंट देतो पॅरालिसिससाठी ते वेगळं आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आपल्याला बाप्पाचं आगमन करावंच लागतं, कारण प्रत्येकाला क्युरिसिटी असते की बाप्पा कधी येणार, कधी आपण आरती करू, आणि वातावरण किती भक्तिमय होऊन जातं ना. त्यामुळे सुरू केली बाप्पाचं आगमनाची तयारी आणि छानपैकी छोटेसे एल ई डी लाईट लावले. एल ई डी लाईट लावल्यानंतर तिथे एक पांढरं वस्त्र मखमली होतं ते खाली अंतरलं आणि थोडंसं मागच्या वेळची फुलं काही शिल्लक होती. अशा प्रकारे बाप्पाचं डेकोरेशन केलं आणि अगदी सगळी तयारी झाल्यानंतर सगळेजण जमा झाले होते, कारण आज आपलं रोजचंच तिथे एक्सरसाइज चालवणं ह्या सगळ्या गोष्टी होतात, फिजिओथेरपी होते. मग बाप्पाची सुरू केली आरती. तुम्ही बाप्पाची मूर्ती बघितली का? किती सुंदर सुबक आणि स्वच्छ, एकदम स्वच्छंद, बघितलं की मन भरून येतं बाप्पाकडे. तर त्यांना ते वेल्वेटचं वस्त्र प्रदान केलं होतं. मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं की शुभमने ते ड्रेपिंग केलं आहे बाप्पाची धोती वगैरे. तर मला पण फेटा करायचा होता, <clears throat> पण मला वेळ मिळाला नाही तेवढं सगळं करण्यासाठी.
बाप्पाला म्हणून स्पेशली अश्विनी ताई आणि सगळेजण उत्साही आणि आनंदी वातावरण झालंय, कारण अं, रोज आपल्याला बाप्पा दिसणार आहे सात दिवस तरी, आणि भक्तिभावाने सगळेजण नक्कीच पूजा करणार आहे.
जेवढं जमलं तेवढी तयारी केली.
करणार ना आरती सगळेजण? मी असो नसो पण दोन टाइम आरती झाली पाहिजे. आता ते तुम्ही बघायचं. तर अशा प्रकारे आमच्या ते बाप्पाचं आगमन झालं आणि सगळेजण खूप उत्साही आणि छान आहे आणि गणपती बाप्पा सगळ्यांचा लाडका आणि आवडतं दैवत आहे. तर अ, रोज आम्ही सगळेजण आता ह्यांनी प्रॉमिस केलं आम्ही रोज सेवा करणार आणि छान गणपती बाप्पा समोर एक्सरसाइज करून दाखवणार आणि चालत चालत पुढच्या वर्षी प्रत्येक प्रत्येक जण आपापल्या घरी जाणार, हो की नाही? तर बाप्पा लवकर सगळ्यांना लवकर रिकवर करो अशी मी पण ईश्वरचरणी प्रार्थना करते. अ, थोडंसं गणपती बाप्पाचं महत्व सांगा की.
कोणाला येतं शिक्षिकाबाई तुम्हाला? बाप्पाचं आगमन झालंय आणि आता आपल्याला पुढे जायचंय वारजेमध्ये, तिथे सगळ्या आजी आजोबा वाट बघतायत. तर अ, तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा डेकोरेशन आमचं कसं झालं आहे. साधं आणि सिम्पल केलं आहे, जास्त काही अ, मोठं नाही केलं, कारण इथे रोज अ, धावपळ असते, त्यामुळे जास्त काही आपल्याला करता नाही आलं, शॉर्टकटमध्ये केलंय. धन्यवाद.
शांतीबन पॅरालिसिस सेंटर पकडून हातामध्ये. शांतीबन पॅरालिसिस सेंटरच्या जेवढे काही आम्ही इथं आहोत पेशंट, ह्या पेशंटच्या वतीने तुम्हाला गणेश उत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
अशा प्रकारे बाप्पाचं आगमन झालं आणि रात्री दुपारचे वाजले होते तीन, त्यामुळे सर्व सोय आपण तिथे रोजच असते, पण आज बाप्पासमोर सगळेजण बाप्पाला नैवेद्य दाखवून सुरुवात केली प्रसाद द्यायला आणि सगळ्यांच्या छान जेवण तयार झाली. आरती पण झाली खूप छान, पाच आरत्या झाल्या आणि छान सगळं वातावरण भक्तिमय झालं होतं. आणि सगळेजण सगळ्यांना बाप्पाने म्हटलं आशीर्वाद दिलेत की जेवढे आपल्याकडे पॅरालिसिसच्या ट्रीटमेंटसाठी आले ते चालत घरी जावे, कारण असेही स्वामींचे स्वामी आपल्या पाठीशी आहेत, त्यामुळे सगळेजण छान ॲक्टिव्ह असतात, रोजच्या रोज व्यायाम करतात आणि खूप चांगल्या प्रकारे चांगले होत ते घरी जातात.
सुजय, ती आजीला दिला का बाबा सोबत?
प्रत्येकाला इच्छा असते की मी कधी चालणार. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? बाप्पाचं आगमन, आपलं पॅरालिसिस सेंटर कशा प्रकारे झालं, बाप्पाचं डेकोरेशन.